परभणी येथील स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघाचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. गरीब महिलांना साड्यांचं वाटप, अनाथ मुलांना फळांचं वाटप यावेळी करण्यात आलं. परभणी हिंगोली स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघाचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त पाथरी शहरात विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले. दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त सांस्कृतिक सभागृहात भव्य नागरी सत्कार सोहळा घेण्यात आला. या निमित्तानं पठाण मोहल्ला येथे 500 गरीब महिलांना साड्यांचं वाटप, कन्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून बाबाजानी यांची पेढेतुला करण्यात आली. माळीवाडा येथे वृक्षारोपण करण्यात आलं. दिवसभर झालेल्या कार्यक्रमादरम्यान बाबाजानी दुर्राणी यांचा कृषी उत्पन्न बाजार समिती, राष्ट्रवादी भवन, गोदावरी दुधना इंग्रजी स्कूल येथे भव्य सन्मान करण्यात आला. पाथरीचे कार्यकर्ते RF Khan यांनी याविषयी माहिती दिली आहे.
दुर्राणी साहेबासाठी कार्यक्रम ठेवला होता. त्याच्या आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये साड्या वाटप, गोरगरिबांना साड्या वाटप, गोरगरीब मुलांना वह्या आणि बाल मित्र जे मराठी शिकण्यासाठी जे आमचे मुस्लिम मुले मुली आहेत त्यांनी मराठी चांगली शिकावा ह्याच्यासाठी हे पुस्तक त्यांना वाटप करण्यात आले. आणि साहेबाचा आम्ही कार्यक्रम पेढातोला कार्यक्रम ठेवला आहे. आणि हे कार्यक्रमासाठी मला पूर्ण मोहल्ल्याने सहकार्य केला आणि पूर्ण मला माझे सोबतचे सगळे मित्रांनी मला सहकार्य केलं.
प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची life line, Parbhani.